नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भाजपाचे माजी केंद्रीय राज्यमंत्री ravsaheb danve यांनी अजिंठा येथे आंदोलनात सिल्लोड पाकिस्तान आहे की काय, जनतेने राहावे की जावे असा सवाल करून तिथल्या जनतेचा अपमान केला. सिल्लोडचा वारंवार पाकिस्तान असा उल्लेख केल्याने दानवेच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी गुरुवारी शहर बंदीची हाक देत निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले. यामुळे अब्दुल सत्तार व ravsaheb danve यांच्या मैत्रीत मिठाचा खडा पडल्याचं दिसत आहे. गुरुवारी दुपारी अकरा वाजता सिल्लोड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात होणार असून तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यानंतर उपजिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना विविध मागण्याचे निवेदन देण्यात येणार आहे. आगामी vidhansabha निवडणुकीपूर्वी सिल्लोड शहर व तालुक्यातील वातावरण तापलं आहे. एकेकाळी पक्के मित्र असलेले ravsaheb danve व अब्दुल सत्तार यांच्यात वादाची ठिणगी पडली आहे. शिवना येथे गणेश महासंघाने आयोजित केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमातील लावण्या भाजपाच्या काही कार्यकर्त्यांनी बंद पाडल्या. यामुळे तब्बल एकोणचाळीस जा एकोणचाळीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. याचा निषेधार्थ ravsaheb danve यांच्या नेतृत्वात रस्ता रस्ता रोको आंदोलन देखील करण्यात आले. त्यानंतर आता गुरुवारी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या समर्थकांनी दानवे यांच्या विरोधात निषेध मोर्चाचं आयोजन केलं होतं. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.